पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका, कलावज्ञ जीवो धरार्थावतारम, कलांकांक तेजोधिका मोदिवक्त्रम, खलानीशवादा पनोदारदक्षम, समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चनुतं शरण्यं, भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं, वंदे महापुरुषते चरणारविन्दं. संपाद्य ज्ञानं च विदाय भक्तिं, विलोकितो येन समाधिराज, वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं, नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांचे केले या स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार होणे. आता सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, आहो स्वामी तुकया देवा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, अहो स्वामी तुकया देवा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेरू. चंदनाचे हात पायही चंदन, चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कोणी अंग. दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त समयी चिंतनरूपी सेवेकरता म्हणजे निरूपणाकरता निवडलेला अभंग. ज्ञानाचा सागर, भक्तीचे आगर, वैराग्याचे शिखर असणारे श्रीमंत ज्ञानवंत कृपावंत वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने, वारकरी संप्रदायाच्या विचाराने सूर्याची प्रखरता, चंद्राची शीतलता, अग्नीची दिव्यता, वेदमंत्राची पवित्रता, आईची वात्सल्यता अशी उपमा दिलेले देवमान्य संत, संतमान्य संत जगद्गुरु श्री तुकोबारायांचा गाथेतील संतपर प्रकरणातील अभंग सेवेकरता घेतलेला आहे. आणि या अभंगातून माझे जगद्गुरु श्री तुकोबाराय सज्जनाचं महत्त्व प्रतिपादन करतात. विठाला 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 विठाला. अभंग खूप सुंदर सेवेकरता निवडलेला आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्याचं चिंतन केलं तर जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये अनेक प्रकरण आहेत. नामपर प्रकरण आहे, उपदेशपर प्रकरण आहे, स्थितीपर प्रकरण आहे, करुणापर प्रकरण आहे. अनेक तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये प्रकरण आहेत. पण संतपर प्रकरणातील जगद्गुरु श्री तुकोबारायांचा गोड असा सुंदर सेवेकरता अभंग घेतलेला आहे. तुकोबाराय या अभंगामध्ये काय म्हणतात? चंदनाचे हात पायही चंदन. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी एक सिद्धांत सांगण्याकरता जगद्गुरु तुकोबारायांनी चार दृष्टांत सांगितलेले आहेत. पहिला दृष्टांत सांगितला चंदनाचा. ते संत महात्मे कसे आहेत? ते संत महात्मे चंदनासारखे आहेत. ते संत महात्मे कसे आहेत? ते संत महात्मे परिसासारखे आहेत. ते संत महात्मे कसे आहेत? ते संत महात्मे दिव्यासारखे आहेत. ते संत महात्मे कसे आहेत? ते संत महात्मे साखरेसारखे गोड आहेत. दोन चरणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी चार दृष्टांत दिले आणि शेवटच्या चरणामध्ये एक सिद्धांत सांगितला. तुका म्हणे तैसा सज्जनापासून आणि पाहता अवगुण मिळेची ना. विठाला विठाला विठाला.
हा झाला अभंगाचा सरळ भावार्थ माझ्या बुद्धीप्रमाणे. हाच असेल असा नाही. सेवेला सुरुवात करण्या अगोदर वक्त्याचं आधी कर्तव्य असतं दोन शब्दाचा अल्पसा पर्याय तो द्यायचा. म्हणजे किमनिमित्त कार्यक्रम आहे सर्व माईबापांना माहीत आहे, पण वक्त्याचं अधिक कर्तव्य असतं दोन शब्दाचा पर्याय तो द्यायचा. म्हणजे अखिल कोट ब्रह्मांड नायक षडगुण ऐश्वर्य संपन्न अकारण करुणा वरुणालय अखिल गुणनिधान भगवान श्री पंढरीशनाथाच्या कृपाशीर्वादाने, विश्वमाऊली ज्ञानोबा यांच्या कृपाशीर्वादाने, वैदिकनिष्ठ संप्रदाय श्रेष्ठ अवतार वरिष्ठ जगद्गुरु श्री तुकोबाराय, प्रेममूर्ती नामदेव महाराज, शांतिब्रह्म एकनाथ महाराज, श्री भगवान दत्तात्रेयांच्या जन्म उत्सवानिमित्त आपल्या या घोडबंदर नगरीमध्ये अखंड हरिनाम नाम यज्ञ सोहळा आणि अखंड हरिनाम यज्ञ सोहळ्यामध्ये माझ्या परमभाग्याने काहीतरी पूर्वजन्माचं पुण्य असेल, तिसऱ्या दिवसाची कीर्तन पूर्व सेवा मला भाग प्राप्त झाली. विठाला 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 विठाला. श्री गुरुदत्त चॅरिटेबल घोडबंदर सर्व नियोजन कार्यकर्ते मंडळी सर्वांच्या माध्यमातून ही सेवा करण्याचं भाग्य मला प्राप्त झालं. का? कारण की जर तुम्ही यादी पाहिली काहीतर माझं पुण्य असेल आबा, कारण की जर पत्रिकेमध्ये पाहिलं तर माझ्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ ज्ञानाने तपाने वयाने अधिकारी मंडळी आहेत, पण एक सर्वसामान्य विद्यार्थ्याला साधकाला तुम्ही संधी दिली. माझ्या जीवनामध्ये काहीतरी पुण्य म्हणावं लागेल. का? मी सांगेल तुम्हाला, मोठी माणसं खरंच मोठी असतात. कारण की तुम्ही एवढे मोठं अंतकरण केलं. आमचे आदरणीय ज्यावेळेस मला राजूभाऊंचा फोन आला, आपल्या भागाचं भूषण असणारे, माझ्यावर भावाप्रेम प्रेम करणारे आमचे आदरणीय राजूभाऊचा फोन आला मला आणि सांगितलं, महाराज तुमची कीर्तन सेवा पाहिजे. मला वाटलं महाराज उगाच एक मजाक करतात काय की, पण खरंच महाराज तुमचं अंतकरण एवढं मोठं आहे, कारण की एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये एक विद्यार्थ्याला साधकाला तुम्ही संधी दिली. राजूभाऊंनी मला फोन केला आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन तुमच्या सर्व मायबापांचं दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला. विठाला विठाला विठाला.
विठाला.
ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आज माझ्या कीर्तनासाठी करता उपस्थित आहेत. महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव माहीत नाही असं कोणीच नाही महाराज. आदरणीय वारकरी संप्रदायामध्ये ज्यांना भजन भस्म अशी पदवी दिली जाते, आमचे आदरणीय गोपाळे बाबा, त्यांच्याही चरणावर साष्टांग दंडवत. कारण की एक सर्वसामान्याच्या कीर्तनामध्ये बाबा टाळ घेऊन उभा टाकलात, माझं काहीतरी पूर्वजन्माचं पुण्य असेल. आदरणीय संगीत विशारद संगीत अलंकार ज्यांचं आवाजामध्ये सर्व महाराष्ट्र वेडा झाला आहे, आमचे गोविंद बाबा, बाबांच्या चरणावर एक बार साष्टांग दंडवत. हरिभक्त परायण मला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आणि सतत प्रेमाने बोलणारे आमचे हरिभक्तपरायण संगीत विशारद, संगीत अलंकार, ज्यांच्या आवाजामध्ये असं भारदस्त गोड गायन आहे, हरिभक्तपरायण मोतीराम महाराज असतील, त्यांच्याही चरणावर नतमस्तक. हरिभक्तपरायण विठ्ठल बाबा असतील, आदरणीय आमचे मोळवणचे भाऊ असतील, गुट्टेवाडीकर भजनी मंडळ, इकडं कावळवाडी भजनी मंडळ, श्री संत मुकिंद महाराज, सर्व गावातून परिसरातून आणि तुम्ही सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी कीर्तनाला उपस्थित आहेत. जगद्गुरु श्री तुकोबारायासारखे महाराज विनेकरी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. तुम्ही सर्व माता माऊल्या, सर्व आयोजन करणारे आमचे ट्रस्टी मंडळी, सर्वांच्या चरणावर. तुम्ही म्हणताल आता सर्वांचं नाव घेतलं, आता कुणाचं नाव राहिलं? मी मुद्दामच नाव ठेवलं बाजूला, कारण की ज्यांच्या आवाजामध्ये महाराज ज्यांनी मृदंगावर थाप टाकली, थाप टाकल्यानंतर आता आम्ही आळंदीमध्ये राहतो आणि आळंदीमध्ये थाप टाकल्यानंतर ही अशी थाप ऐकली की थाप लगेच कळती आमच्या आबाची थाप आहे, कारण की अख्खा महाराष्ट्र त्यांच्या वादनाने सगळा फिदा झाला. आम्ही मोठ्या मोठ्या कार्यक्रमांना आबांना पाहिलं, आपल्या भागाचं भूषण आहे, आपल्या भागाचं भूषण आहे, आपला वाघ हिरा तर आहेच हो, पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे असे आमचे आदरणीय व्यंकटेश आबा, तेही माझ्या कीर्तनाकरता उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. तुम्ही सर्व देवरूप असणारे श्रोतृवर्ग आणि माझ्या कीर्तन साथीला आज माझं भाग्य म्हणावं लागेल, माझ्या प्रेमाखातीर आमचे आदरणीय देवेंद्र भाऊ मुंबईहून आलेत, व्यंकटेश आबा, त्यांनी पाहिलं कीर्तन आहे म्हणून आणि प्रेमाखातीर आमचे देवेंद्र भाऊ यूट्यूब चॅनल घेऊन आपल्या या घोडबंदर गावचं सर्व महाराष्ट्रामध्ये प्रक्षालन करण्यासाठी आमचे देवेंद्र भाऊ आलेत, त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. आणि माझ्या समवेत आलेले वैष्णव किर्तनकार यूट्यूब चॅनलचे मालक आदरणीय अनिकेत दादा, त्यांनाही सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते मंडळी मागं बसलेली आहेत, आता सर्वांचं नाव घेतो कारण कुणाचं नाव राहिलं पुन्हा सर्व नाराज होतात, सर्वांचं नाव एक बार घेतो. दत्तात्रय भगवंताच्या चरणी फुल वाहतो वाकून, दत्तात्रय भगवंताच्या चरणी फुल वाहतो वाकून, आणि तुमचं सर्वांचं नाव घेतो माऊली ज्ञानोबरायांचा मान राखून. विठाला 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 विठाला. कारण की या जगामध्ये ज्ञानोबरा इतकं कोणी मोठी नाही. लोपले ज्ञान जगी हित नेना ती कोणी, अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी. ज्ञानोबरा इतक्या जगामध्ये मोठी नाही. तुम्ही सर्व देवरूप असणारे श्रोतृवर्ग, सर्व माता माऊल्या, सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. सेवेला सुरुवात करतो. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी.
मस्तक हे
मस्तक हे पायावरी.
वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी राम, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आमचे माहिष्टीम दादा, त्यांनाही मनापासून धन्यवाद. चोपदार आता कोणी राहील सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. खूप सुंदर सेवेकरता अभंग निवडलेला आहे. चंदनाचे हात पायही चंदन सर्वांग, चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही न कोणी अंग, दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड. फक्त आपल्याकडे एक तास उरलेला आहे. फक्त सर्वांना एक विनंती आहे, हाताने टाळी वाजवायची, मुखाने विठ्ठल विठ्ठल स्मरण करायचं आणि सर्वांनी अंगाचं कान करून कीर्तन ऐकायचं. विठाला विठाला विठाला. चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही न कोणी अंग, दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड. श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा तीन चरणाचा अभंग सेवेकरता घेतला आहे आणि या अभंगातून माझे जगद्गुरु श्री तुकोबाराय सज्जनाचं महत्त्व प्रतिपादन करतात. का सज्जनाचं महत्त्व प्रतिपादन करतात? या जगाचा जर सृष्टीचा जर विचार केला, जगामध्ये सज्जनाचं वर्णन का केलं तुकोबारायांनी? तर सज्जनाचा मान सज्जन माणसामुळे वाढला नाही आबा, तर सज्जनाचा मान दुर्जन माणसामुळे वाढलेला आहे. अभंग छोटा आहे तीन चरणाचा, पण अर्थाने फार खूप मोठा आहे. पहा, साधूचे शब्द जरी छोटे असले आबा तरी त्याचा अर्थ मान आहे. मला सांगा, विंचवाची नांगी दिसायला कशी आहे? लहान आहे, पण त्याचं कर्तृत्व फार मोठं आहे. सापाचा दात दिसायला लहान आहे, त्याचं कर्तृत्व फार मोठं आहे. दिव्याची ज्योत दिसायला लहान आहे, पण त्याचं कर्तृत्व फार मोठं आहे. तसं साधूचे शब्द देखील लहान जरी असले ते अर्थाने महान आहे. तृणाग्न मेळे समरस झाले तैसे जपतारी. कारण की साधूचे शब्द महाराज अनुभव देतात, तुमचे आमचे शब्द निरर्थक ठरतात. का? कारण की साधूच्या शब्दाच्या पाठीमागे अनुभव आहे आणि तुमच्या आमच्या शब्दामागे अनुभव नाही. कारण की तुमचे आमचे शब्द दुसऱ्याचं कल्याण करू शकणार नाहीत. साधूचे शब्द जरी आपण ऐकले, अरे अनुभव जर घेतला, ते आपला उद्धार करतात. का? तर रामकथेमध्ये महाराज तुळशीदास महाराज वंदना करतात त्या सरस्वती मातेला पहिल्या श्लोकामध्ये, वंदे वाणी विनायको. का सरस्वतीला नमस्कार केला आणि गणपतीला का नमस्कार केला? तर तुळशीदास महाराजांनी सांगितलं, सरस्वती ही वाणीची देवता आहे आणि गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे.
ज्या ठिकाणी ज्ञान असेल त्या ठिकाणी वाणी असणं महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी वाणी असेल त्या ठिकाणी ज्ञान असणं महत्त्वाचं आहे. का? ज्ञान आहे भरपूर, पण जर वाणी नसेल तर काय उपयोग आहे का हो? नाही. मी माझ्या स्वतः पदरचं बोलत नाही. ज्ञानोबा म्हणतात अनेक मोराच्या मोर आहे आणि मोराचा पंख, त्या पंखाला अनेक पिसं आहेत, पिसाला अनेक दोर आहेत त्या पिसाला, पण त्या मोराला दिसतात का? दिसत नाही. का? ते जसे निरक्त आहे, त्याला डोळे आहेत पण दिसतंय का? दिसत नाही. तसं आपल्याकडे भरपूर ज्ञान आहे हो, पण काय उपयोग नाही. आपल्याकडे जर आध्यात्मिक जर ज्ञान नसेल तर उपयोग होणार नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
शब्द हे अंतकरणापासून आपल्यासमोर येत असतात. का? झाड मानस जाणी जे बोले, झाड जाणी जे फुले, भोगे जाणी जे केले पूर्वजन्मीचे. माणूस हा कळतो महाराज त्याच्या कर्मावरून. आपल्या जीवनामध्ये जर समाधानाचा भोग प्राप्त होत असेल, आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होत असेल, तर आपण असं समजायचं आपल्या पूर्वजन्माचं काहीतरी पुण्य असेल. आपल्या पूर्वजन्माच्या पुण्याईमुळं आपल्या जीवनामध्ये सुख समाधान चांगलं व्यवस्थित चाललेलं आहे. आणि आपल्या जीवनामध्ये काहीतरी आपल्याकडून कर्म विचित्रित घडत असेल तर आपलं समजावं आपल्या पहिल्या जन्माचं काहीतरी पाप आहे. जोपर्यंत महाराज जीवनामध्ये चांगलं कर्म घडत असेल तर देवाले उपकार मानले पाहिजे. का? कारण की जसं जसं कर्म करेल तसं माणसाला आपल्याला भरत असतं बाबा. कारण की जीवनामध्ये उत्तम भोग भेटला तर देवाची कृपा म्हणावं लागेल. कारण की जीवनामध्ये महाराज आपलंच कर्म चांगलं आहे हो, पण एखाद्या आपल्या हाताकडून वाईट कर्म घडलं तर आपण देवावर रुसायचं नाही का? तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे आता देवा का रुसावे, मनाशी पुसावे काय केले. देवावर रुसायचं नाही. जसं आपलं कर्म असेल, जसं आपलं पुण्याचा समाधी असेल ते आपल्याला भोगावं लागतं. कसं? कारण की कुणावर रुसायचं नाही, देवावर रुसायचा अधिकार नाही. का? कारण की देवाच्या बापाला सुद्धा कर्म चुकलं नाही, आपल्याला चुकणार आहे का नाही? ज्यावेळेस दशरथजी महाराज आता मरणाच्या शय्येवर पडलेले आहेत आणि मरणाच्या शय्येवर पडल्यानंतर महाराज त्या दशरथजींना त्या डोळ्यासमोर भिंतीवर चित्र दिसते आपण केलेलं कर्म. त्यावेळेस कौशल्या माता म्हणते, आपण दशरथजी तुम्हाला रडायला काय झालं हो? आपण तर क्षत्रिय, क्षत्रियाच्या डोळ्यामध्ये पाणी नाही आलं पाहिजे, पाणी नाही आले पाहिजे. त्याच वेळेस दशरथजी म्हणतात, अगं त्या मला भिंतीवर चित्र दिसते, त्या लहान मुलाला मी बाण मारलेला आहे आणि बाण मारल्यामुळे माझ्याकडून एक ब्रह्महत्येचं पाप घडलेलं आहे आणि त्याच्या पाप घडल्यामुळे त्यांच्या वडिलांनी मला शाप दिला आहे. आम्हाशी दिले पुत्र दुःख, तुझशी पावशी पुत्र दुःख. का? कारण की त्या शाप दिल्यानंतर ते दशरथजी म्हणतात, मला हे माझं कर्म भोगावं लागत आहे. दशरथजी म्हणतात, रामा ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला जाण्याचं कारण कोण आहे? आजपर्यंत मला माहीत होतं रामाच्या वनवासाला कारण कोण आहे. रामाच्या वनवासाला कारण मंथरा नाही, रामाच्या वनवासाला कारण मंदोदरी नाही, रामाच्या वनवासाला कारण महाराज भरताची गैरहजेरी नाही, रामाच्या वनवासाला कारण माझी हजेरी आहे. कारण की मी केलेलं कर्म महाराज.
एका जनार्दनी कर्माची जे रेखा,
एका जनार्दनी कर्माची
एका जनार्दनी कर्माची जे रेखा,
एका जनार्दनी कर्माची
न चुके सकळी का भोग त्याचा, न चुके सकळी का भोग त्याचा.
न चुके सकाळी का भोग, न चुके सकाळी का भोग तुझा.
एका जनार्दनी कर्माची जे रेखा,
कर्माची जे रेखा, न चुके सकळी का भोग त्याचा, न चुके सकळी का भोग
न सकळीक भोगा भोग त्याचा. केलेलं कर्म देवाच्या बापालाही चुकलं नाही, ते आपल्याला टाळावं लागलं. का? कारण की ज्याचं भविष्य चांगलं असेल त्याचं महाराज जीवनामध्ये वर्तमान, आपल्या जीवनामध्ये जर आपलं वर्तमान जीवन जर चांगलं असेल तर आपलं जीवनामध्ये भविष्य होणार आहे. का? कारण की केलेलं कर्म पुण्यानं टाळावं लागतं, केलेलं पुण्य पाप पुण्यानं टाळावं लागतं. माणूस हा महाराज केलेल्या कर्मानं सुचत असतो, झाड हे फुलानं कळत असतं आणि जीवनामध्ये म्हणून माणसानं केलेलं कर्म उपस्थित केलं पाहिजे. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग जरी लहान असला तरी अर्थाने महान आहे. जगद्गुरु तुकोबारायाला जाऊन आज 375 वर्ष झाले का, तरी पण तुकोबारायांच्या शब्दावर आपली किती पावर आहे, अधिकार आहे, त्यांच्या शब्दाच्या मागे अनुभव आहे. आज माझ्या ज्ञानोबारायाला जाऊन 728 वर्ष झालं, ज्ञानोबारायांचा 728वा सन्मानजी संजीवन सोहळा झाला महाराज. का? कारण की साधूच्या शब्दाच्या मागे अनुभव आहे. तुमचे आमचे शब्द आहेत ते महाराज निरानुभव आहेत. कारण की साधूच्या शब्दामध्ये आपले शब्द आहेत ना आबा, फक्त आपल्या ओठात आहेत, पण साधूचे शब्द अंतकरणात पोटात असतात. विठाला विठाला.
ठाला
म्हणून अभंग जरी लहान असला तरी महाराज तीन चरणाचा अभंग सेवेकरता घेतलाय. चांगल्या माणसाचा मान जर कोणी वाढवला असेल तर सज्जन माणसाचा मान सज्जन माणसामुळे वाढला नाही, तर या जगामध्ये दुर्जन माणसामुळे सज्जन माणसाचा मान वाढलेला आहे. म्हणून जीवनामध्ये दुर्जन माणसाची कधी निंदा करायची नाही, कारण दुर्जन माणसाचे एवढे उपकार आहेत. निंदा मत करना किसकी, सच्ची बात है कबीर जी की, सच्चा झुटा दोनों बाई खुदा ने आप बनवाया. कारण की एवढे उपकार जर कोणाचे असतील, सज्जन माणसाचा मान जर कोणी वाढवला असेल तर दुर्जन माणसाने मान वाढवलेला आहे. विठाला विठाला विठाला.
ठालावी ठालावी.
मला सांगा, एक हा दगड आहे, दगड मंदिरामध्ये आता एवढे दगड आहे त्या जंगलामध्ये, प्रत्येक दगड का मंदिरामध्ये गेला नाही हो? का मंदिरामध्ये गेला नाही? कारण की प्रत्येक दगडामध्ये मूर्ती आहे, पण ती मूर्ती महाराज त्या पाथरवडाकडे गेली नाही, जो बनितो ना त्याच्याकडे गेली नाही. ती दगड त्या मंदिराकडे, त्या पाथरवडाकडे एक बार गेला, गेल्यानंतर तो लगेच पूजा करतो का?
नाही करीत. पूजा केली, त्याची जर पूजा नाही केली तर लोक त्याला कोणी पाया पडतील का? नाही. तो दगडाची महाराज तो पथरवड्याकडे येतो आणि पाथरवड्याकडे आल्यानंतर तो महाराज त्याच्यावर बसतो, त्याच्यावर घनाने घाव घालतो आणि एक एक छेद करीत करीत महाराज तो कोरतो आणि कोरल्यानंतर महाराज डोकं तयार होतं, मुकुट तयार होतो महाराज, डोळे तयार होतात, हात तयार होतात, पाय तयार होतात, सर्व इंद्रिय तयार होतात. मग ती मूर्ती मंदिरात जाते आणि आपण दर्शन घेतो. विठाला विठाला विठाला
ठाला विठाला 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 विठाला
आला विठाला विठाला. कारण की
तुका म्हणे जरी जगे टाकी घाया, जगे टाकी घाया म्हणा.
तुका म्हणे जरी जग टाकी घाया, जग टाकी घाया.
गाया जगे टाकी गाया
तुका म्हणे जरी जगे टाकी घाया, जगे टाकी घाया.
तुका म्हणे जरी जग टाकी घाया, टाकी घाया.
तुका म्हणे जगे टाकी गाया जगे टाकी गाया
त्याच्या पडे पाया, पाया जन्मगा, त्याच्या पडे पाया,
पाया जन जन मगा, त्याच्या पडे पाया जन्म.
त्याच्या पडे पाया. तुका म्हणे जरी जगे टाक खाया, त्याच्या पडे पाया जन्मगा, त्याच्या पडे पाया जन्मगा.
तुका म्हणे जरी जग
पडे पाया,
गाया
पाया त्याच्या पडे पाया,
त्याच्या पडे पाया
जगमगा
त्याच्या पडे पाया.
पडे पाया जगमगा.
जन्मगा.
तुकोबाराय म्हणतात महाराज, एकदा मंदिरामध्ये देव गेल्यानंतर दगड सर्वजण दर्शन घेतात का? तसं महाराज जीवनामध्ये जर तुम्हाला चांगलं बनायचं असेल तर महाराज या जगामध्ये आपण सर्वांनी आपले घाव सोसले पाहिजे. ज्यावेळेस आपण समाजामध्ये घाव सोसाल त्यावेळेस लोक आपल्याला मानल्याशिवाय राहणार नाहीत. सांगेल तुम्हाला ऐका, एखादा चांगला माणूस आहे आणि चांगला माणूस मार्गाने जात असेल तर तुम्हाला त्याच्या वाटेमधले फुलं बनता येत नसेल तर बनू नका, पण त्याच्या वाटेतले काटे कधी बनू नका. एखाद्या माणसाला जर जखम झाली असेल तर तुम्हाला मलमपट्टी करता येत नसेल तर करू नका, पण त्याच्या जखमीवर लिंबू आणि मीठ पळण्याचा कधी प्रयत्न करू नका. एखाद्या माणसाला आजारी पडला असेल, एखाद्या माणसाला जर तुम्हाला घर बांधून द्यायचं असेल आणि पैसे जर द्यायचे नसले तर नका देऊ नका. आपण एखाद्याचं जर घर जळत असेल त्याच्यामध्ये राखेल टाकू नका. एखादा माणूस महाराज चांगल्या मार्गाने चलत असेल, जात असेल, तुम्हाला फुलं टाकता येत नसेल टाकू नका, पण काटे कधी टाकू नका. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तुम काटे बनकर मत रहना. भला किसी का मत.
भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तुम काटे बनकर मत रहना. कबीरदास महाराज म्हणतात, महाराज जीवनामध्ये एवढे उपकार महाराज त्या दुर्जनाचे आहेत. अरे किती उपकार आहेत त्या दुर्जनाचे. दुर्जन त्याही काळात होते, आजही आहेत आणि पुढेही राहणार आहेत. सज्जन माणसं त्याही काळात होते, आजही आहेत आणि पुढे राहणार आहेत. मला सांगा, ज्यावेळेस माझे तुकोबाराय आणि ज्ञानोबाराय महाराज तुमच्या समाजासमोर पुढे आपल्यासमोर आले, कुणाचे उपकार आहेत तो? त्या विसोबा खेचराचे उपकार आहेत. ज्यावेळेस माझी मुक्ताई ज्ञानाई मांडी मागण्याकरता महाराज गेली आणि मांडी मागण्याकरता गेल्यानंतर महाराज त्या सिद्धबेटामध्ये त्याच वेळेस एका हातामध्ये खापर घेतलं आणि खापर घेतल्यानंतर घेणार आणि आता निघणार, तेवढ्यामध्ये विसोबा खेचराचं आगमन झालं. आणि केल्यानंतर त्या हातामधले मुक्ताईचं खापर घेतलं आणि ते खापर महाराज मोडून टाकलं, मातीमध्ये मिसळलं. मुक्ताई रडत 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 महाराज सिद्धबेटाकडे निघली गेली आणि ज्ञानदादाला सांगू लागली, दादा तुम्हाला मांडे खाण्याची इच्छा झाली, मी खापर मला दिलं हो, पण त्या विसोबा खेचरांनी कापड मोडून टाकलं. खापर मोडून टाकलं म्हणल्यानंतर ज्ञानोबाराय काय म्हणले, अगं अगं तुझा ज्ञानेश्वर दादा असताना तुला काय गरज आहे खापर मागायची? ज्ञानोबारायांनी महाराज अग्नीच्या द्वारा आपली पाठ तप्त केली आणि सांगू लागली, मुक्ताई मांडी भाजायला सुरुवात कर. त्याच वेळेस महाराज मुक्ताई लहान आहे आणि लहान मुक्ताईचे हातही छोटे छोटे आहेत, छोटे छोटे महाराज मांडी केले, ज्ञानोबारायांच्या पाठीवर भाजले. सोपान काका, निवृत्ती दादा, ज्ञानोबाराय महाराज मांडी खाण्याकरता बसले आणि बसल्यानंतर त्याच वेळेस माझी मुक्ताई महाराज मांडे करत होती आणि त्या खिडकीमधून विसोबा खेचर पाहत होता. मुक्ताईने आवाज दिला, दादा दादा लांबून काय पाहता हो तुम्ही, या ना इकडे मधी मांडी घाला. काय अंतकरण असलो साधूचं. एक भागाला प्रसंग आठवा, खाण्याकरता ज्यांनी खापर मिळू दिलं नाही त्यांना डबल इकडे खाण्याकरता बोलिलं मुक्ताईला. मुक्ताईने आवाज दिला, लांबून काय पाहता, या ना तुम्ही प्रसाद घ्या ना. त्याच वेळेस महाराज विसोबा खेचरमध्ये आला, त्यांनाही महाराज प्रसाद लाभला. मला सांगायचा विषय असा आहे, त्या जर विसोबा खेचरांनी जर खापर जर मिळू दिलं नसतं तर आपल्याला आज ज्ञानोबाराय कळाले असते का? नाही नाही. म्हणून दुर्जनाचे देखील आपल्यावर उपकार आहेत. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अरे जंगलामध्ये जर सगळी झाडं चंदनाचे असते तर त्या भिल्लाच्या लोकांनी त्याचं सरपण बनवलं असतं. त्या जंगलामध्ये अनेक झाडं लिंबाचे बाबळीचे आहेत म्हणून महाराज चंदनाला महत्व आहे. अनेक खाणी गारांचे आहेत म्हणून हिर्याला महत्व आहे. तसं समाजामध्ये अनेक सज्जन माणसं, अनेक दुर्जन माणसं आहेत म्हणून सज्जनाला महत्व आहे. का? एखाद्या जर शिष्याला आपण कपडे धुवाई दिले आबा तर तो साबण मागेल, एखाद्या धोब्याला जर आपण कपडे धुवाई दिले तर तो पैसे मागेल. पण हा निंदा करणारा आहे ना, हा पाप करणारा दुर्जन आहे ना, पैसे घेणार नाही.
करीती पातकाची धुनी मोल न घेता साबणी.
वा